मुंबईतील विजयानंतर भाजपचं सेलिब्रेशन मुंबईत भाजपच नंबर एकचा पक्ष मराठी माणूसही भाजपसोबत हे सिद्ध झालं फडणवीसांचा ठाकरेंना टोला त्यांनी कागदावर शिवसेना संपवली गद्दारी करून विजय मिळवला पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकले नाहीत उद्धव ठाकरेंनी शिंदे फडणवीसांना सुनावलं देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल उद्धव ठाकरे महापूर पदाबाबत आशावादी तर देवानेच ठरवलंय महायुतीचा महापौर करायचा मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंना टोला शिंदेच्या शिवसेनेच्या विजयी उमेदवारांची बैठक वांद्रेतील हॉटेल ताजलँड्स एंडमधील बैठकीत एकनाथ शिंदे करणार नगरसेवकांना मार्गदर्शन अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये बंद दाराड चर्चा जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती तर केंद्रातील मंत्रिपदाबाबत ही सुप्रिया सुळेंचं मोठं विधान पुण्यात मुख्यमंत्र्यांनी घेतली नवनिर्वाचित नगरसेवकांची शाळा डोक्यात हवा न जाऊ देता नीट जबाबदारीने काम करण्याच्या सूचना कोल्हापूरच्या राजकारणात पुन्हा उलता फालत समर्जित घाटगे पुन्हा घरवापसी करणार असल्याची चर्चा फेसबुकवरील कव्हर पेजमुळे चर्चांना उधाण मुख्यमंत्री फडणवीसांनी नवनिर्वाचित नगरसेवकांना संबोधित केलं पुण्याच्या जनतेने दिलेला कौट सर्वात मोठा कोणी कितीही मोठा असला तरी महापालिकेत चुकीच्या गोष्टी खपवून घेणार नसल्याचं त्यांनी म्हटलं महापालिकेत उन्माद पारदर्शकतेचा अभाव कुठल्याही पद्धतीने सहन करून घेतला जाणार नसल्याचं त्यांनी ठणकावलं आहे पुणे महापालिका भाजपाने जिंकल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात जाऊन विजयी नगरसेवकांचं अभिनंदन केलं यावेळेला फडणवीसांना लाडू भरवत मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचं स्वागत केलंय समर्जित गाडगे के लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय याला कारण म्हणजे कोल्हापुरातील निवडणुकीनंतर समर्जित घाटगेंनी सोशल मीडियावरचा कवर फोटो बदलल्यामुळे चर्चांना उधाण आलंय भगव्या रंगातले कवर फोटो चर्चेचा विषय ठरत आहे चंद्रपुरातील पराभवानंतर भाजपामधील अंतर्गत वाद समोर आला आहे भाजपाला बहुमत का मिळालं नाही यावरती उत्तर देताना भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी भाजप आमदार किशोर जोरगेवार यांच्यावरती खापर फोडलंय ऐनवेळी जोरगेवार गटाने सतरा एबी फॉर्म बदलल्यामुळे निकालावरती परिणाम झाला असं मुनगंटीवार म्हणाले गौरी लंकेश हत्या प्रकरणातील आरोपी श्रीकांत पांगारकर हे विजयी झालेले आहेत जालना महापालिकेत श्रीकांत पांगरकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता गौरी लंकेश हत्या प्रकरणात मी निर्दोष आहे असं पांगारकर म्हणाले मुंबईतील विजयानंतर मुंबईतील भाजप कार्यालयात सेलिब्रेशन करण्यात आलं मुंबईत भाजपच नंबर एकचा पक्ष असल्याचं यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले मराठी माणूस भाजपासोबत हे सिद्ध झालं एकही मराठी माणूस मुंबईबाहेर जाणार नाही असं म्हणत फडणवीसांनी ठाकरेंना टोळा आहे बिगेस्ट लुझर मनसे असेल हे माझं बाकी खरं ठरलं असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंना टोला लगावलाय युतीचा फायदा नाही फक्त उद्धव ठाकरेंना फायदा झाल्याचं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंनाही टोला लगावला पुणेकरांनी अजितदादांना नाकारला असं म्हणणार नाही तर पुणेकरांनी आमच्या नेत्यांना स्वीकारलंय असं विधान अजित पवारांच्या पराभवावर मुख्यमंत्र्यांनी केलंय पुण्यातील विजयाबाबत त्यांनी आनंद व्यक्त केला आहे देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल असा आशावाद उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला भाजपाला कागदावरची शिवसेना संपवता आली जमिनीवरची शिवसेना कधी संपवता येणार नाही असा टोला देखील लगावला भाजपनं अनेक खेळी केल्या मात्र या सर्व खेळाला उत्तर देऊन जे काही यश शिवशक्तीने मिळवलं त्याला निकालाने सत्ताधारी पक्षाला घाम फोडला असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला टोला लगावला उद्धव ठाकरेंनी भाजपच माफ करा उद्धव ठाकरेंनी मुंबईचा विकास न करता मुंबई महापालिकेची सत्ता विरोधकांची घरं तोडणं विरोधकांची घर उद्ध्वस्त करणं कारणवाया करणे यासाठी वापरली मला आठवतंय ते मुख्यमंत्री होते तेव्हा रोज मुंबई महापालिका आयुक्तांना फोन करून राणेंचं घर तोडा असं सांगत होते मी खास प्रतिक्रिया दिली जेणेकरून त्याला त्यांना आठवणीत राहील असं नितेश राणे म्हणाले सोलापूरात व्यक्ती नाही तर पक्षच मोठा आहे सोलापूरकरांनी दाखवून दिला असं म्हणत जयकुमार गोरेंनी देशमुखांना उत्तर दिलं प्रणिती शिंदेंनी दिल्लीतून बोलण्यापेक्षा कधीतरी जमिनीवरती यावं असं म्हणत त्यांनी जोरदार टोला लगावला आहे वेळ पडली तर ठाणे महापालिकेत विरोधात बसू एकत्र लढलोय त्यामुळे योग्य ती वागणूक द्यावी असं वक्तव्य भाजप आमदार संजय केळकर यांनी केलेलं आहे जगावाटपात सन्मानजनक वागणूक दिली नाही आता तेच झालं तर वेगळा मार्ग निवडू असंही त्यांनी सांगितलं येणारा जिल्हा परिषद निवडणुका माझ्या पद्धतीने नवीन आणि जुने शिवसैनिक सोबत घेऊन लढणार असं वक्तव्य शिवसेना उभाटा पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरेंनी ने केलेलं आहे दरम्यान चंद्रकांत खैरेंचा रोख कोणाकडे अशी चर्चा सुरू झाली मनसेच्या नगरसेवकांनी राज ठाकरेंनी राज ठाकरेंना भेट दिलेली दिली आहे यावेळेला शर्मिला ठाकरेंनी राजू पाटलांचं कौतुक केलंय विजय उमेदवारांचं शर्मिला ठाकरेंनी औक्षण केलं उमेदवारी नाकारणाऱ्या पुण्यातील भाजपाच्या नेत्यांना अहंकार नडला असून भाजपाच्या डुप्लिकेट पैलवानांनी अजित पवारांविरोधात दंड खोपटू नयेत असं म्हणत अमोल बालबडकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांचं नाव न घेता जोरदार टीका केली राज्यातील अनेक महापालिकांमध्ये एमआयएमचा करिश्मा पाहायला मिळाला दरम्यान आपलं वर्तन चांगलं ठेवा अशी ताकीद अजदुद्दीन ओवेसी यांनी दिलेली आहे तर महापालिकेत युती आघाडीचा निर्णय पक्षाशी चर्चा करून घेण्याच्या सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या शंभूराज देसाई यांनी पालकमंत्री म्हणून रामराजे नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पराभवाची दुरुस्ती केली जाईल असा थेट इशारा जयकुमार गोऱ्हेंना दिला पुणे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजपाने स्वबळाचा नारा दिला आहे मुरलीधर मोहोळ चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत स्वबळावरती लढण्याबाबत चर्चा झाली सांगली जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जत तालुक्यामध्ये भाजपविरोधात पाच पक्षांनी वजरमोड मांडली आहे काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांनी एकत्रित येत आघाडीची घोषणा केली स्वतः जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी भाजपाकडून इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात करण्यात आली आज आणि उद्या दोन दिवस मुलाखती घेतल्या जात आहेत महापालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर भाजपने आता जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू केली आहे परभणी शहरातील वसमत इथल्या भाजप कार्यालयात जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातात नागपुरातील काही सुपारी व्यापाऱ्यांवरती इन्कम टॅक्स विभागाने छापेमारी केली सडक्या सुपारीची तस्करी करणारे व्यापारी इन्कम टॅक्सच्या रडारवरती आलेले आहेत करचोरी प्रकरणी छापेमारी करण्यात आली कोल्हापुरातल्या आंबोप गावात गव्याने धुमाकूळ घातलेला आहे गवा थेट गावात आल्यामुळे ग्रामस्थांना पळताबोळी थोडी झाली आहे गव्याने चक्क कवलारू घरावरती चढत घराचं मोठं नुकसान केलंय जालनातील धनगर समाजाचे आंदोलक दीपक बोराडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय दीपक बोराडे यांनी मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करणार असल्याचा इशारा दिला यानंतर जालना शहरात संचारबंदी लागू करण्यात आली असून बोराडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं गेल्या दोन महीनें, दोन महिन्यांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे न आल्यामुळे भंडाऱ्यातील नागपूर नाक्यावरती महिलांनी रास्तारोको आंदोलन केले बऱ्याच महिलांचे दोन महिन्यांचे पैसे आले नाहीत त्यामुळे महिला चांगल्याच आक्रमक झाल्या बीडच्या माजलगावात बोगस कागदपत्रांद्वारे जागा अडपण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली या प्रकरणी सहाय्यक दुय्यम निबंधक यांच्या फिर्यादीवरून अडत व्यापारी बाळासाहेब जोगडे यांच्यासह चौघांवरती गुन्हा दाखल झाला हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हळदीची लागवड केली आहे मात्र बहुतांश भागात हळदीवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हळदीची पानं सुकू लागलेली आहेत त्यामुळे हळदीच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मलकापूर रस्त्यावरती पुन्हा एकदा बायोडिझेलचे पंप सुरू झालेत बायोडिझेलची अवैध विक्री सुरू असून ब्रांडपूरकडून खामगावकडे जाणाऱ्या ट्रकसह पोलिसांनी एकाला ताब्यात घेतला आहे नाशिक जिल्ह्यातील लासल गावात नायलॉन मांजामध्ये अडकून अपघात झाला दुचाकीवरून जाणाऱ्या शेतकऱ्याचा नायलॉन मांजात अडकून गळ्याला गंभीर दुखापत झाली त्यामुळे शेतकऱ्याच्या गळ्याला वीस टाके पडले